ठरलं तर मग या मालिकेच्या चोवीस सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुन आणि चैतन्याच्या युक्तीमुळे आता मात्र खूप मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. चोवीस सप्टेंबरच्या भागामध्ये सगळेजण किचनमध्ये जिथे प्रतिमा आता छानपैकी विसर्जनाचा स्वयंपाक करत असते त्या ठिकाणी असतात आणि आता प्रतिमा स्वयंपाक करताना किंवा नैवेद्य करताना तिला पाहून कौतुक करत असतात. पण इकडे आता प्रतापला खूप मोठी शंका येते. प्रताप आता कल्पनाला म्हणतो, काय ग कल्पना, म्हणजे प्रतिमा कालपर्यंत बोलत होती की नाही, तर आज ती अशी हातवारे करून का बोलती आहे, ती आपल्या सगळ्यांशी बोलत का नाहीये नीट? कल्पना म्हणते, दोन मिनिटं थांबा, मी असं काहीतरी विचारते ना जेणेकरून प्रतिमाला बोलायला भाग पडेल आणि तिचा आवाज तुम्हाला ऐकू येईल. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, काय ग प्रतिमा, तू या प्रसादामध्ये काय काय टाकलेलं आहेस? असं म्हटल्यावर ती खूप मोठ्या उत्साहामध्ये प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करायला लागते आणि ती बोलायला तर लागते पण तोंडातून शब्द फुटत नसतात. ती सांगत असते पण तोंडातून काही शब्द न फुटल्यामुळे तिला स्वतःला पण आश्चर्य वाटतं आणि बाकी सगळ्यांना पण खूप मोठा धक्का बसतो. कालपर्यंत ज्या गोष्टीचा आनंद झाला होता की प्रतिमा बोलते, तर आज ती गोष्ट कशी काय रद्द होऊ शकते? पण या मूर्ख प्रियाने बदललेल्या गोळ्यांचा हा परिणाम आहे हे अजूनही कुणाच्याही लक्षात आलेलं नसतं. तोपर्यंत मग मात्र सायली म्हणायला लागते, प्रतिमा त्या काय झालंय, तुम्ही प्रयत्न करा ना. प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करते की मी प्रयत्न करतेय बोलण्याचा, मी बोलतीये पण माझ्या तोंडातून शब्द काही फुटतच नाहीत असं म्हणत प्रतिमा पुन्हा एकदा हातवारे करून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. सायली म्हणते, प्रतिमा त्या काय होतंय? आता सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. पूर्णाजी तर अक्षरशः रडायला लागते. ज्या मुलीच्या बोलण्यामुळे खुश झालेली पूर्णाजी आता मुलीची ही अवस्था बघून तिला खूप वाईट वाटतं आणि तिच्याच डोळ्यात अश्रू येतात. तोपर्यंत इकडे आता कल्पना, प्रताप, अस्मिता, अर्जुन, चैतन्य आणि अश्विन सगळे अस्वस्थ होतात आणि प्रतिमा त्यांना नक्की हे काय झालंय असं म्हणायला लागतात. प्रिया मात्र खूप खुश असते. प्रियाला या सगळ्या गोष्टीचा खूपच आनंद झालेला असतो. आपण बदललेल्या गोळ्यांचाच हा बहुतेक परिणाम आहे असं म्हणत ती आता समोर येते आणि विचार करत असते, बरं झालं हिची तोंड बंद झालं ते. आणि ती म्हणते, आई अगं बोल ना, काय झालंय असं, तू आमच्याशी बोलत का नाहीयेस? यावरती रविराज म्हणतात, काय ग सायली, काय झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये प्रतिमा बोलत का नाहीये? प्रिया आता सांगते, आई तू प्रयत्न कर की बोलायचा. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही बोलण्याचा प्रयत्न तर करा. प्रतिमा पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करायला लागते आणि पुन्हा एकदा असं ती शब्द तोंडातनं बाहेर काढते पण तोंडातून शब्द फुटत नाही, नुसतंच तिच्या तोंडामध्ये शब्द आता हालचाल होत असते. त्यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगू का? डॉक्टर श्रद्धा यांनी आपल्याला काय सांगितलंय? आपण प्रत्येक गोष्टीमध्ये संयम ठेवला पाहिजे. प्रतिमा आत्यांना कोणत्याही गोष्टीसाठी आपण फोर्स नको करूया. त्या म्हटल्यात की नाही की कधी कधी शांततेमध्ये तुम्ही घ्या, काही गोष्टींना वेळ लागू शकतो, सगळ्या गोष्टी नॉर्मल होण्यासाठी जरा आपल्याला वेळ द्यावा लागेल. जर का डॉक्टर श्रद्धा यांनी आपल्याला हे सांगितलंय तर आपण प्रतिमा आत्यांना या सगळ्यामध्ये थोडा वेळ द्यायला पाहिजे ना. प्रतिमा आत्या काळजी करू नका, आत्ता तुमच्या तोंडातून जरी शब्द फुटत नसले तरी सुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, तुम्हाला बोलता येईल असं म्हणत सायली प्रतिमाला समजवत असते. आपल्या परीने तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला बोलता येईल असं समजवते. त्यावरती प्रताप म्हणतो, हो डॉक्टर श्रद्धा हे पण म्हणाल्या होत्या की कोणत्याच बाबतीत तिच्यावरती बर्डन टाकू नका, कोणत्याच बाबतीत तुम्ही तिला फोर्स करू नका आणि त्यामुळे आपण कोणीही तिला फोर्स नको करूया असं म्हणत प्रताप सुद्धा सगळ्यांना समजवतो आणि सगळ्यांनाच ही गोष्ट पटते. मग प्रताप म्हणतो, प्रतिमा हे बघ, काहीही झालं ना तरी तू तुझा वेळ घे, तुझ्या वेळेनुसार तू गोष्टी कर, तू प्रयत्न कर, प्रॅक्टिस कर, आम्ही सगळे तुझ्यासोबत कायम असणार आहोत असं म्हणत आता इकडे प्रताप प्रतिमाला समजावतो. प्रतिमा सुद्धा मनाचा आता निर्धार करते, काहीही झालं तरी मला बोलायचंच आहे, पण असं घाईघाई न करता मी निवांतपणे काही गोष्टी बोलेन, काही गोष्टी हे करेन आणि त्यानंतर मग मात्र प्रॅक्टिस करेन. सगळेजण प्रतिमाला समजवतात. सायलीचं म्हणणं सगळ्यांना समजलेलं असतं. त्यानंतर मग मात्र आता इकडे अश्विन वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी बोलायला लागतो. प्रतिमा तू मला एक गोष्ट सांग ना, तू नक्की नैवेद्याला काय बनवलेस ते आम्हाला कढईत येऊन दाखव तरी असं म्हणत अश्विन वातावरण हलकं फुलकं करतो. मग प्रतिमा हसतच कढईमधून चमच्यामध्ये पदार्थ दाखवते आणि गोडाचा शिरा केलेला आहे हे सगळ्यांना समजतं आणि प्रतिमा हसायला लागते. फायनली प्रतिमाच्या चेहऱ्यावरती हसू पाहून इकडे आता सगळ्यांनाच खूप आनंद होतो. फायनली प्रतिमा या सगळ्यामध्ये आता मात्र बोलायला लागलेली असते. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण खुश होतात, सायली पण खुश होते. मग प्रतिमा विसर्जनाचा नैवेद्य करते, विसर्जनाचा नैवेद्य दाखवला जातो आणि फायनली सगळेजण आता गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी रेडी झालेले असतात. गणपती बाप्पाचं विसर्जन करताना सगळेजण खूप आनंदी असतात. सगळेजण थाटामाटामध्ये गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतात आणि फायनली गणपती बाप्पाचं आता विसर्जनाची वेळ येते. सगळेच जण विसर्जन करण्यासाठी सज्ज असतात आणि त्यांच्या लॉनमध्ये असलेल्या विसर्जनासाठी बनवलेल्या एका कुंडामध्येच आता गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात येतं. सगळेजण तिथेच आता उभे असतात आणि गणपती बाप्पाचं अर्जुन विसर्जन करतो. मग विसर्जनाची आरती होते, मनोभावे सगळी प्रार्थना करतात. गणपती बाप्पा निघताना आपल्या मनातली गोष्ट आता गणपती बाप्पांच्या सगळेजण आता सांगायला लागतात गणपती बाप्पांना. आता गणपती बाप्पांना सगळेजण ही गोष्ट सांगत असताना सगळ्यात पहिले आता इकडे आता सायली सांगत असते, गणपती बाप्पा तू मला इतक्या सगळ्या लोकांचं प्रेम दिलंस, इतक्या सगळ्या लोकांची माया दिलीस, या लोकांच्या मनामध्ये मला किती महत्त्वाचं स्थान दिलंस आणि आता एक वर्षानंतर माझं हे नातं संपणार आहे. गणपती बाप्पा तूच काहीतरी प्रयत्न कर, मला या लोकांच्या सोबत आयुष्यभराचं नातं टिकवायचं आहे असं म्हणत सायली प्रार्थना करत असते. तोपर्यंत अर्जुन प्रार्थना करत असतो, गणपती बाप्पा काहीही झालं तरी सायलींना माझ्या आयुष्यातून मी जाऊ देणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा गणपती बाप्पा सायली माझ्या आयुष्यामध्ये कायम राहायला पाहिजेत आणि घरच्यांना मी सगळं सत्य सांगून सायलीला माझ्या आयुष्यातून मी आता जाऊ देणार नाही असं म्हणत अर्जुन आता या सगळ्यामध्ये गणपती बाप्पांची आराधना करत असतो. दोघांची प्रार्थना गणपती बाप्पा ऐकतात आणि आता ही प्रार्थना पूर्ण होण्याची वेळ सुद्धा आलेली असते. फायनली गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. विसर्जन झाल्यावरती मग सगळेजण पुन्हा एकदा नमस्कार करतात आणि पुन्हा एकदा आपापल्या खोलीमध्ये निघून जातात. सगळेजण रूममध्ये येतात तोपर्यंत सायलीची कामं काही संपतच नसतात. बाहेरची कामं उरकून आल्यावरती सायली आता आतमधल्या रूमची आटपाटप करत असते. अर्जुन तिला थांबवतो, मिसेस सायली ऐका ना माझं. यावरती सायली म्हणते, काय झालं सर? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही किती बिझी असता, जरा मी ना मी आता काही सांगतोय ते ऐका तरी. सायली सांगते, मला आता इथलं सगळं उरकून खाली सुद्धा जायचं आहे, खाली सुद्धा मला सगळे आवराआवर करायची आहे. अर्जुन म्हणतो, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय ना, तुम्हाला या सगळ्यामध्ये माझ्याशी काही बोलायचंच नाहीये. सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही सर? यावरती अर्जुन म्हणतो, अहो जरा माझ्याशी गप्पा मारा, माझ्याशी बोला, तुम्ही स्वतःसाठी वेळ नाही काढत, माझ्यासाठी वेळ नाही काढत, मला हे काही आवडत नाही असं म्हणत अर्जुन तिला बसवतो. मग सायली आता अर्जुनचं मन राखण्यासाठी बसते. त्यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, तुमच्या लहानपणीच्या काही गोष्टी सांगा ना, लहानपणीच्या काही गोष्टी शेअर करा, जेणेकरून तुमच्या लहानपणीच्या काही गोष्टींमध्ये मला सहभागी होता येईल असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीला मुद्दामच आश्रमातल्या गोष्टी विचारून प्रियाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असतो. तोपर्यंत सायली म्हणते, लहानपणीच्या आठवणी? यावरती अर्जुन म्हणतो, हो ना, म्हणजे जशा माझ्या लहानपणीच्या आठवणी आहेत तशा तुमच्या पण काहीतरी असतील ना. म्हणजे माहिती आहे का माझ्या लहानपणीच्या काय आठवणी आहेत ते? माझ्या लहानपणी ना न्यूजपेपर आल्यावरती त्याच्यामध्ये जे पझल असतं बघा, पझल, ते सोडवायची मला खूप आवड आणि ते डॅडला सुद्धा सोडवायला आवडायचं. पण काय व्हायचं, पेपर आल्या आल्या मी ते पझल लगेचच डायरेक्ट सोडवून मोकळं व्हायचं. डॅडच्या हातामध्ये पेपर जाण्याच्या आधीच मी ते पझल सोडवायचो.
ज्या वेळेला मी हे पझल सोडवायचो डॅडला हे माहीत पण नसायचं आणि त्यामुळे गंमत काय व्हायची माहिती आहे का, डॅडला नेहमी वाटायचं की तो पेपरवाला पेपर टाकायच्या आधी स्वतः पझल सॉल्व्ह करतोय आणि मग आपल्याला पेपर टाकतोय. आत्तापर्यंत त्यांना ही गोष्ट माहितीच नाहीये की पझल मी सॉल्व्ह करतोय. सायली आणि अर्जुन हसायला लागतात. सायली म्हणते काय सर तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो अशाच काही तुमच्या आठवणी असल्या तरी सुद्धा तुम्ही सांगा ना, असं म्हणत अर्जुन सायलीला तिच्या आठवणी विचारायला लागतो. तोपर्यंत सायली आता अर्जुनला म्हणते आमच्या कसल्या आठवणी, म्हणजे आमची ना हातातोंडाची गाठ जमली ना तरी सुद्धा खूप मोठी आठवण, म्हणजे आम्हाला दोन वेळचं जेवण मिळवण्यासाठी खूप कष्ट करायला लागायचे किंवा हे सगळं करून सुद्धा कधी कधी दोन वेळचं जेवण सुद्धा आमच्या नशिबात नाही यायचं. हे सगळं असं कष्टमय जीवन असताना आमच्या कुठच्या आठवणी वगैरे तयार होणं हे फारच कठीण नाही का? पण तरीसुद्धा मधुभाऊ आमच्यावरती खूप प्रेम करायचे आणि आमच्यावरती प्रेम करून आम्हाला खूप आनंदात जगवायचे. यावरती अर्जुन म्हणतो असं, मग मी तुम्हाला एक काम करू का, ट्रूथ आणि डेअरचा गेम खेळायला देऊ का? सायली म्हणते ट्रूथ आणि डेअर म्हणजे सर ते काय असतं? यावरती अर्जुन म्हणतो मी तुम्हाला एखादं डेअर देतो आणि ते डेअर तुम्ही पूर्ण करायचं आहे. सायली म्हणते डेअर कसलं डेअर सर, काय बोलताय तुम्ही, मला तुमचं काहीच म्हणणं कळत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो मी तुम्हाला एक टास्क देतो, म्हणजे मी तुम्हाला जे सांगणार आहे ते तुम्ही करायचं आहे. सायली म्हणते म्हणजे काय? त्यावरती अर्जुन म्हणतो हे बघा मी तुम्हाला काय डेअर देतो माहितीये का, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये तुम्ही ना आत्ताच्या आत्ता पूर्णाजीच्या रूममध्ये जायचं. पूर्णाजीच्या रूममध्ये तुम्ही गेल्यावरती तुम्हाला या सगळ्यामध्ये पूर्णाजीला उठवायचं आहे, म्हणजे पूर्णाजी झोपलेली आहे की नाही, त्यानंतर पूर्णाजीला तुम्ही उठवायचं. पूर्णाजीला उठवल्यावरती मग तुम्ही मला येऊन सांगा आणि हेच तुमचं असणार आहे डेअर. यावरती आता मात्र सायली म्हणते सर हे कसलं डेअर, पूर्णाजीना उठवायचं? अर्जुन म्हणतो बघा हा, तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही फुसका बाहेर निघाल. यावरती सायली म्हणते सर तुम्ही काही बोलू नका, मला काही हे जमणार नाहीये. यावरती मग मात्र अर्जुन इकडे म्हणायला लागतो हे बघा हा, मी तुम्हाला सांगतोय जर तुम्हाला डेअर जमलं नाही तर तुम्ही फुसका बार निघाल, हे समजते का तुम्हाला? असं म्हटल्यावरती सायली म्हणते सर तुम्ही काय बोलताय, मला खरंच काही कळतच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो हे बघा मी तुम्हाला काय सांगतोय ते ऐका, तुम्ही हे डेअर कराच. असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीला बोलत असताना इकडे तोपर्यंत नागराज घरी आलेला असतो. नागराज घरी आल्यावरती सुमन त्याला भेटते. सुमन त्याला म्हणते काय हो, काय झालं, कुठे होतात तुम्ही आणि तुम्हाला आपली आनंदाची बातमी कळली का?
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणायला लागतो, कसली आनंदाची बातमी, काय बोलतेस तू? यावरती सुमन म्हणते, अहो आपल्या प्रतिमा वहिनी, आपल्या प्रतिमा वहिनींची वाचा परत आले. काल माहितीये का रविराज भाऊजी आणि सायली या दोघांनी छानपैकी एक न अपघाताचं रिक्रिएशन केलं होतं आणि त्यामुळे त्यामुळे प्रतिमा वहिनींची वाचा परत आलेली आहे. इतकी आनंदाची बातमी तुम्हाला समजली का? यावरती चिडलेला नागराज बोलतो, आनंदाची बातमी, कसली आनंदाची बातमी, काय बोलतेस तू? माझ्याकडे तेवढंच काम राहिलंय का की प्रतिमा वहिनीचे हे असं सगळ्या बातम्या काढत राहायच्या, दिवसभरात तिने काय काय केलं हे विचारत बसायचं. सिरियसली सुमन, तुला सुद्धा बाकी काही गोष्टी कळत नाहीत का? असं म्हणत चिडलेला नागराज ऑलरेडी चिडलेला असतो आणि त्यातच सुमन त्याला ज्या गोष्टीमुळे तो चिडलाय त्या बॅड न्यूजला गुड न्यूज म्हणून त्याला आता हे करत असते, म्हणून त्याचं डोकं अधिकच भडकलेलं असतं. तेव्हा ती सुमनला कळत नाही की या सगळ्यामध्ये मी चुकीचं काय बोलले, मी तर नॉर्मल गोष्टी विचारते, एवढं चिडण्यासारखं काय झालंय? तोपर्यंत सायली म्हणते, सर मला या सगळ्यामध्ये डेअर वगैरे काहीही जमणार नाहीये, तुम्ही उगाचच मला सांगू नका. म्हणजे जाऊन झोपलेल्या पूर्णाजीला उठवणं यात कसलं आले डेअर? यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही हरलात तर का? तुम्हाला ते डेअर घेताच नाही आलं, तुम्ही ना डरपोक आहात, डरपोक, फुसका बार एकदम, मान्य करा की तुम्ही फुसका बार आहात ते, आणि या सगळ्यामध्ये तुम्ही हरलात म्हणून. असं म्हणत अर्जुन सायलीला या सगळ्यामध्ये आता मात्र ओरडायला लागतो आणि आता तुम्ही फुसका बार आहात असं म्हणायला लागतो. सायली म्हणते, एखाद्याला न उठवणं म्हणजे फुसका बार असेल ना तर हो सर आहे मी फुसका बार, असं म्हणत आता इकडे सायली चिडते आणि आता अर्जुनला सांगते तुम्ही झोपा, असं म्हणत ती आता अर्जुनला झोपायला सांगून स्वतः बाहेर निघते आणि स्वतःशीच हसायला लागते. पण या सगळ्या कन्व्हर्सेशनमध्ये अर्जुनला एक युक्ती येते, ती युक्ती म्हणजे truth and dare. Yes, truth and dare असं म्हणत आता अर्जुनला या सगळ्या कन्व्हर्सेशन म्हणून ट्रूथ अँड डेअरचं ऑप्शन मिळतं, ज्या ऑप्शनमुळे आता मात्र इकडे प्रियाला अडकवण्यासाठी अर्जुनला मदत होणार असते. सायली तिकडून आपलं किचनमधलं काम उरकण्यासाठी ज्या वेळेला निघून जाते इकडे तोपर्यंत सुमन म्हणत असते, काय हो म्हणजे नक्की काय झालंय तरी काय, तुम्ही या सगळ्यामध्ये इतके का चिडल्यात? म्हणजे मला असं वाटतंय की प्रतिमा वहिनींचा विषय काढल्यावरती तुम्ही चिडताय, असं काय झालंय की प्रतिमा वहिनींचा विषय निघाल्यावरती तुम्हाला इतका राग येतोय? तुम्हाला प्रतिमा वहिनींचं हे आवडत नाहीये का बरं होणं? आता नागराज चपापतो, जर या मूर्खबाईसमोर ऍक्टिंग नाही केली तर मात्र ही आपल्याला अचूक पकडेल असं त्याला वाटतं. आणि मग त्यानंतर तो म्हणतो, काय बोलतेस तू सुमन, अगं असं कसं असेल, प्रतिमा वहिनींना काही वाटलं तर मला आनंदच होणार आहे ना, तुला कळतंय का या सगळ्यामध्ये मला बिझनेसचं टेन्शन आहे ग, तुला माहिती आहे ना माझ्या डोक्यावरती लाखोचं कर्ज आहे आणि या सगळ्यामुळे मला ना असं प्रतिमा वहिनीचं जे काही होतंय किंवा जी काही प्रगती आहे त्यामध्ये सेलिब्रेशन नाही करतायत. सुमन, तू तरी मला समजून घे ना, तू नाही मला समजणार तर कोण समजणार, असं म्हणत नागराज इकडे ऍक्टिंग करायला लागतो आणि आता सुमनला या सगळ्यामध्ये आपल्या घोळामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. सुमन म्हणते, हो मला तुमचं म्हणणं पटतंय, तुम्ही या सगळ्यामध्ये गुरफटताय, तुमच्यावरती बिझनेसचं प्रेशर आहे, हे सगळं म्हणणं जरी खरी असलं खरं असलं तरी सुद्धा हे पण तितकंच खरं आहे ना की आपल्याला पर्सनल गोष्टी आणि प्रोफेशनल गोष्टी या दोन्ही वेगळ्या ठेवायला पाहिजेत. ही गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे. यावरती नागराज म्हणतो, हो तुझी गोष्ट बरोबर आहे. सुमन म्हणते, मग ठीक आहे, आपण सुभेदारांच्या घरामध्ये त्यांना भेटायला जाऊया का? यावरती नागराजचं आता मात्र डोकं फिरतं की या सगळ्यामध्ये मी हिला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि हिचं काय चाललंय. त्यावरती सुमन म्हणते, नाही नाही, म्हणजे खरं तर आपण त्यांच्या घरी जायची काही गरजच नाहीये, कारण जर का आता प्रतिमा वहिनी बऱ्या झाल्या असतील तर मग नागराज भाऊ नागराज ती सांगते की आपल्याला रविराज भाऊजी तिला घेऊन घरीच येतील ना. आता नागराज गडबडतो आणि तो विचार करतो, बाप रे, सुमनने बोलता बोलता केवढी मोठी गोष्ट बोलून टाकलेली आहे. म्हणजे जर का खरंच ती घरी आली तर तिचे थंड डोळे आता दरवेळेला माझ्याकडे रोखून बघत असतील आणि हे मी कसं सहन करू? बापरे, ती घरी आली तर काय होईल हा मला विचारच करवत नाहीये. असं म्हणत आता मात्र खूप घाबरलेला नागराज आता पुढे काय करायचं यासाठी आता महिपतकडे धाव घेणार असतो. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनला उठवण्यासाठी येते. ज्या वेळेला सायली अर्जुनला उठवायला येते आणि त्यावेळेला अर्जुनला ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जे मला डेअर दिलं होतं ना, ते डेअर मी पूर्ण केलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय डेअर? यावरती सायली सांगते, हो डेअर, तुम्ही मला म्हटलं होतात ना की पूर्णाजीला उठवायचं, तर मी पूर्णाजीला उठवलं. यावरती अर्जुन म्हणतो, काय, खरंच तुम्ही पूर्णाजीला उठवलं? यावरती सायली सांगते, हो, पण तुम्ही जे मला काम रात्री सांगितलं होतं ना ते काम मात्र मी सकाळी केलं. मी त्यांच्या रूममध्ये गेले, त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांच्या उठण्याच्या वेळेतच त्यांना उठवलं. अर्जुन डोक्याला हात मारून घेतो आणि कमाल झाली बाबा तुमची. सायली म्हणते, मग काय, डेअर पूर्ण करण्याशी मतलब आहे ना. आता इकडे ट्रूथ डेअरच्या गेममुळे अर्जुनला ऑलरेडी प्रियाचं भांडं फोडण्याची आता ही कल्पना जी सुचलेली असते ती कल्पना चैतन्यसोबत शेअर करून चैतन्यसोबत ती कल्पना शेअर करून त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला हिंट द्यायची असते. याच कारणासाठी अर्जुन इकडे आता चैतन्यकडे येतो. ज्या वेळेला अर्जुन चैतन्यकडे येतो त्यावेळेला चैतन्याला तो म्हणतो, माझ्याकडे खूप मोठी योजना आहे सगळ्यात सत्य बाहेर काढण्यासाठी. यावरती चैतन्य म्हणतो, कसली गोष्ट? यावरती अर्जुन सांगतो, ट्रूथ अँड डेअर. चैतन्य म्हणतो, काय ट्रूथ अँड डेअर, तुझं काय चाललंय? यावरती अर्जुन म्हणतो, आपल्याला प्रियाच्या पायावरती नसलेलं तुळशीपत्र हे डेअर देऊन तिला सगळ्यांच्या समोर आणायचं आहे. म्हणजे आपण ट्रुथ अँड डेअरचा गेम असा रंगवायचा, गेम असा खेळायचा आहे की ज्याच्यामध्ये प्रिया कधीही डेअरला नकार देऊच शकत नाही आणि ती डेअरला नकार देणार नाही. या गोष्टीचा फायदा आपण घ्यायचा आणि सगळ्यांसमोर तिचा पाय आणायचा. काय चैतन्य, कशी वाटली आयडिया? चैतन्य म्हणतो ही तर आयडिया खूपच भारी आहे आणि आपण ही आयडिया लगेचच वर्कआउट करूया. यावरती चैतन्यला आता अर्जुन म्हणतो काहीही झालं तरी खोटारड्या तन्वीचा पर्दाफाश करण्याची वेळ आता आलेली आहे. बास झालं, तिचं जरा अतिच चाललेलं आहे. काहीही झालं तरी कोणत्याही बाबतीत ती डेअर नाकारूच शकत नाही, कारण तिच्या अंगात तेवढी हे आहे ना, मग ती डेअर घेणार आणि सगळ्यांसमोर सत्य येणार. सगळेजण गणपती विसर्जन करून आल्यावरती निश्चितपणे टेबलावरती बसलेले असतात आणि आता जेवत असतात, पण कुणाचंही लक्ष नसतं. सायली म्हणत असते काय झालं, घरामध्ये इतके दिवस जो उत्साह होता तो उत्साह आपला सगळ्यांचा निघून गेलाय. तुम्ही सगळेजण असे उदास का झालेला आहात? तुम्ही सगळेजण इतके उदास का झालेला आहात? आपल्या घरामध्ये काही वेळापूर्वी कसलं जल्लोषाचं वातावरण होतं आणि त्या जल्लोषाच्या वातावरणातच आपण गणपती बाप्पाचं विसर्जन केलंय ना, त्यामुळे आता सुद्धा सगळ्यांनी या गोष्टीचा आनंदच करा ना. यावरती अर्जुन म्हणतो कसं आहे ना, म्हणजे दरवर्षी दरवर्षी आम्ही गणपती विसर्जन केलं ना की आमचा मूड असाच असतो. आपल्याच घरातली कोणीतरी जवळची व्यक्ती घर सोडून निघून गेले असं वाटतं. प्रताप म्हणतो हो ग सायली, म्हणजे आपल्याला दरवेळेला आपल्या घरातली व्यक्ती कशी सोडून जाते कधीतरी तेव्हा किती दुःख होतं, तसंच सेम दुःख दरवर्षी आम्हाला होतं आणि मग दरवर्षी आमची अवस्था अशी होते. गणपती विसर्जन केल्यामुळे सगळ्याच जण खूप उदास झालेले असतात, घरातला एक मेंबर कमी झालाय ही भावना त्यांच्या मनात असते. यावरती सायली म्हणते कसं आहे ना, तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा ना, म्हणजे कसं आहे आज जर का बाप्पा गेले नाही तर ते पुढल्या वर्षी परत कसे येणार, मग हा दहा दिवसाचा आपण पुढल्या वर्षीची वाट कशी बघत बसणार. त्यामुळे आत्ता हे दिवस आपण आता एन्जॉय करून दहा दिवसाची येणाऱ्या पुढली वाट पाहूया, कारण गणपती बाप्पा जातातच मुळात या कारणासाठी, कारण त्यांना परत यायचं असतं आणि मग आपले सगळे दुःख घेऊन जातात, येताना आपला आनंद घेऊन जातात, परत जाताना आपली दुःख घेऊन जाणं हे सगळं करण्यासाठी गणपती बाप्पा जातात ना, मग तुम्ही चिअरअप व्हा बरं असं म्हणत सायली सगळ्यांना नीट समजवून सांगत सगळ्यांना चिअरअप करण्यासाठी आता बोलत असते. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य तिकडे येतात आणि आता कुणीही उदास असणार नाही, कारण आता आपल्या घरामध्ये रंगणार आहे एक खेळ. यावरती सगळेजण अर्जुनकडे पाहतात आणि खेळ कसला खेळ, यावरती अर्जुन म्हणतो सगळ्यांना मी सांगणार आहे कसला खेळ ते. आज रात्री सगळ्यांनी छानपैकी गेम खेळायचा आहे, तो पण ट्रुथ आणि डेअरचा. अर्जुनने हे सगळं म्हटल्यावरती सायली खूप खुश होते आणि सगळंच घर ट्रुथ अँड डेअरचा गेम खेळायला बसतं. बाटलीचं टोक ज्याच्याकडे येईल थांबल्यावरती त्याने, आता बाटलीचं तोंड ज्याच्याकडे येईल त्याने ते करायचं, ज्याच्याकडे बाटलीची पाठ असेल तो जे सांगेल ते करायचं. फायनली गेम सुरू होतो आणि पहिल्याच वेळेला बाटलीचं टोक प्रियाकडे आणि पाठ अर्जुनकडे येते. मग अर्जुन प्रियाला आपण जे सांगतोय ते कर, आधी कानामागे हात ठेव, मग हात आता डोक्यावर ने, मग हा पाय पुढे कर, ही अशी मांडी घाल, असे वेगवेगळे इन्स्ट्रक्शन देतो. तोपर्यंत चैतन्य नसलेल्या प्रियाच्या पायावरील तुळशीपत्राची खूण आणि रिकामा पाय हे दोन्ही पाहतो. मग तो अर्जुनला म्हणतो, मी स्वतः पाय पाहिलाय, पायावरती खूण नाहीये. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, नक्की तू पाहिलंस का? चैतन्य म्हणतो, हो, पण मी तर पाहिलेली गोष्ट घरच्यांच्या समोर कशी आणायची असा प्रश्न पडल्यावरती अर्जुन आणि चैतन्य युक्ती काढायला लागतात की ही गोष्ट घरच्यांच्या समोर कशी आणायची.